महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त मुदखेड शहरातील प्रभाग क्रमांक पाच मध्ये धनगर समाज युवा मल्हार सेनेचे तालुका अध्यक्ष तथा युवा काँग्रेसचे चंद्रकांत हिरामण येंगुर्ले यांच्यातर्फे मिठाई वाटप करून अशोकराव चव्हाण यांचा वाढदिवस साधेपणानं साजरा करण्यात आला. चंद्रकांत येंगुर्ले गेल्या अनेक वर्षांपासून काँग्रेस पक्षात एक कार्यकर्ता म्हणूनच काम करत आहेत. कोणताही राजकीय हेतू न ठेवता पक्षवाढीसाठी छोट्या मोठ्या कार्यक्रमांमध्ये त्याचबरोबर आंदोलनांमध्ये त्यांनी सहभाग घेतला होता. सर्व समाजाशी चांगले संबंध ठेवून सतत धार्मिक, सामाजिक, गोरगरीब नागरिकांच्या अडीअडचणी सोडवण्यात आणि मदत कार्यात अग्रेसर असल्यामुळे तत्परतेने कोणताही धर्म, जात, पात असा भेदभाव न पाहता कोणत्याही वेळी त्यांना मदत करण्यासाठी धडपड करणारे युवा काँग्रेसचे चंद्रकांत येंगुर्ले यांनी अशोकराव चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त मिठाई वाटपाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळेस राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त खंडेराव वड्डेसर, त्याचबरोबर प्रशांत फुले, मनोज धुमाळे, प्रसाद गुंडे, रमेश फुले, पांडुरंग कमळे, दिलीप इरपे, विक्रम बिस्मिल्ले यांच्यासह अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री तथा नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज इथे मिठाई वाटपाचा कार्यक्रम झालेला आहे.
वाढदिवसानिमित्त साहेबाला.
वाढदिवसानिमित्त साहेबाला खूप खूप दीर्घ आयुष्य लाभो एवढीच खंडेरायाचरणी प्रार्थना करतो.
महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री तसेच नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या येथील काँग्रेसचे कार्यकर्ते चंद्रकांतजी हिरामन येगुर्ले यांनी संपूर्ण आमच्या वार्डामध्ये धनगर टेकडी आणि मराठ गल्ली या ठिकाणी मिठाई वाटलेली आहे. तरी यानिमित्त महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा पालकमंत्री यांना आमच्या धनगर समाजातर्फे लाख लाख शुभेच्छा आणि खंडोबा म्हाळसाकांत यांच्या चरणी प्रार्थना करतो की साहेबांना दीर्घ आयुष्य देवो.
न्यूज रिपोर्टर जब्बार शेख, आज चोवीस तास, मुदखेड.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.